राज्यातल्या 40 लाख अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात 8,000 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली असून मदत देण्यासाठी आणखी 11,000 कोटी रुपये वितरित करण्यासाठी आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यासाठी आज एक अत्यंत आणि आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, थोड्याच वेळात आता राज्यातील बघा 14 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता 15,000 पर्यंत पीक विम्याची रक्कम आता सरकारच्या माध्यमातून सोडण्यात येणार आहे. ही आत्ताची सर्वात मोठी माहिती कृषी विभागाने नुकतीच जाहीर केलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, 2022 पासून ते 2025च्या मे महिन्यापर्यंत अवकाळी पाऊस किंवा इतर नैसर्गिक आपत्तीमुळे ज्या शेतकऱ्याचे नुकसान झाले होते अशा सर्वच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज बघा आता वेगवेगळ्या टप्प्याने म्हणजे टप्प्यामध्ये हे पीक विमा आता जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यासाठी आत्ताची सर्वात मोठी ही ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, फक्त या 14 जिल्ह्यात पीक विमा जमा होणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला किती पीक विमा जमा होणार आहे, कोणत्या पिकासाठी किती पीक विमा जमा होणार आहे हे सुद्धा आपण या माध्यमातून सांगणार आहोत. आता शेतकरी मित्रांनो बघा, जर तुम्ही अजून सुद्धा तुम्हाला बघा दुसऱ्या टप्प्यामध्ये पीक विमा मिळाला नसेल तर या व्हिडिओला नक्की बघा. आता बघा काही शेतकऱ्यांना बघा पहिला टप्पा सुद्धा आता जमा होत आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला पहिला पीक विमा बघा पहिल्या टप्प्याचा पीक विमा जमा झाला नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आता बघा शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना 2022 पासून 2025 पर्यंत त्यांच्या पिकाचे नुकसान पीक विमा मिळाला नसेल किंवा कमी मिळाला असेल, आता अशा शेतकऱ्यांना आता जवळपास बघा 50,000 पर्यंत हे पीक विमा आता मिळण्याची शक्यता आहे. आता एवढा मोठा रक्कम मिळण्याचे मुख्य कारण म्हणजे की बघा 2022 व तसेच 2023 आणि 2024 या मागील 3 ते 4 वर्षाचा थकलेला पीक विमा आता केंद्र सरकारकडून शेतकऱ्याला आता मिळाला नव्हता. यामुळे शेतकरी आता वर्गात नाराज होते. ते दूर करण्यासाठी सरकारच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यासाठी आजपासून पीक विमा वाटप सुरू होणार असल्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता बऱ्याच जणांना बघा आता पहिल्या टप्प्याचा शेतकऱ्याला पीक विमा मिळाला नव्हता. आता शेतकरी मित्रांनो बघा, दुसरा टप्पा आणि पहिला टप्पा हे मिळूनच तुमच्या बँक खात्यात आता पैसे जमा होणार आहे. व तसे बघा ज्या शेतकऱ्याला 2022, 2023 आणि 2024 या तिन्ही वर्षाचा पीक विमा मिळाला नव्हता, त्यामुळे शेतकऱ्यांना हा मोठा निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे. आता बघा काल सुद्धा काही शेतकऱ्याला पैसे जमा झालेले आहे आणि आज सुद्धा शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे. आता बघा सध्या मिळालेल्या माहितीनुसार आपल्या देशाचे कृषीमंत्री यांनी बघा 32 लाख शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज पीक विमा सोडायचे स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे थोड्याच वेळात बघा या 14 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा तुमच्या बँक खात्यात जमा होईल. कोणकोणत्या शेतकरी या योजनेसाठी पात्रता ठरले गेले आहे यांची यादी सुद्धा सरकारने आज जाहीर केली आहे. आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचे काम सुरू होत आहे आणि उद्या तसेच परवा टप्प्याटप्प्याने उर्वरित जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा केला जाणार आहे. आता हा पीक विमा बघा शेतकरी मित्रांनो, आता हे पीक विमा बघा कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, कोणते शेतकरी पात्र असणार आहे. बघा आता हे पीक विमा विमा सरकारच्या माध्यमातून आता अधिकृतपणे मंजूर करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्याला नुकसान सर्वाधिक झाले आहे त्यांना या पीक विम्यामुळे खूप मोठा दिलासा मिळणार आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, कालपासूनच काही शेतकऱ्याला पीक विमा जमा झालेला आहे. आता आज या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप करायचे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री साहेबांनी कृषी विभागाला दिलेले आहेत. आता कृषी विभागाने सांगितल्यानुसार काही शेतकऱ्यांना बघा 15,000चा पीक विमा आता मिळणार, तर मागील थकीत बाकी असलेल्या 30,000पर्यंत रक्कम जमा होणार आहे. काल काही जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात 52,000 रुपयापर्यंत रक्कम जमा झालेली आहे. व तसेच बघा आज सुद्धा शेतकऱ्याला ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्याला आज पैसे मिळणार आहे. व तसेच शेतकऱ्यांना लक्षपूर्वक आहे का, आता बघा केंद्र सरकारच्या माध्यमातून 2022चा, 2023चे आणि 2024चा राहिलेल्या पीक विमा आता सर्वच मिळून आता एकदमच खात्यामध्ये 40,000 ते 50,000पर्यंत येत आहे. ज्या शेतकऱ्यांना शेती पिकाचे 2022, 2023 तसेच 2024मध्ये बाजरी, ज्वारी, तूर, उडीद, सोयाबीन, कापूस, केळी, आंबा, मूग, मटकी किंवा शेंगा यासारख्या पिकाचे नुकसान झाले असेल तर त्यांच्या पीक विमा आता मंजूर झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो आता जे काय आपण तुम्हाला पिकं सांगितलेलं आहे, आता जवळपास तुम्हाला 35 पिकं सांगितलेले आहे, त्या पिकापैकी बघा कोणत्या पिकासाठी किती निधी मंजूर झालेली आहे. आता बघा जवळपास 35 पिकाची नोंद या पीक विमा योजना आता आढळली आहे. त्यापैकी कांदा, सोयाबीन, बाजरी, ज्वारी, तूर, मटकी आणि कापूस या पिकासाठी सर्व आता अधिक पीक विमा मंजूर केले असल्याची महत्त्वाची माहिती मिळाली आहे. आता थोड्याच वेळात बघा या 14 जिल्ह्यामध्ये पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल असं कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कृषी माध्यमातून सांगण्यात आल्यानुसार 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा आता जमा करण्याचे काम सुरू झालेले आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा आता 32 लाख, आता बघा कोणते शेतकरी पात्र आहे, पात्र शेतकऱ्याची यादी तुम्हाला कशा प्रकारे बघायची आहे. जे पात्र शेतकऱ्याच्या यादीत ज्या शेतकऱ्याचं नाव आहे त्यांनाच पैसे मिळणार, नाहीतर पैसे मिळणार नाही. ही महत्त्वाची माहिती समजून घ्या. आता बघा शेतकरी मित्रांनो सर्वात इम्पॉर्टंट काम बघा या योजनातून जवळपास बघा 14 ते 15 हजार शेतकरी अपात्र केले जाणार आहे. ज्या शेतकरी गायरान जमीन, रस्त्याकडली जमीन किंवा कॅनलच्या बाजूची सरकारी जमीन दाखवून आतापर्यंत पीक विमा घेतला आहे त्यांना आज पीक विमा सोडला जाणार नसल्याने सरकारने स्पष्ट केलेले आहे. त्यामुळे यादीत नाव असलेल्या पात्र शेतकऱ्यासाठी आजची बातमी खूप महत्त्वाची आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आपल्याला दिलेली आहे. आता बघा ज्या शेतकऱ्यापाशी बघा रस्त्याकडील जमीन व तसेच बघा गायरान जमीन ही जमीन दाखवून पीक विमा घेतला असेल त्या शेतकऱ्यांच्या आता यादीमधून नाव गायब करण्यात येणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता पीक विमा जमा होण्यास बघा फक्त 12 बँकेची यादी सुद्धा सरकारने जाहीर केलेली आहे. बघा काल 12 बँकेमध्ये पैसे जमा झालेले आहे, आज सुद्धा 12 बँकेची यादी सरकारने ही जाहीर केलेली आहे. आता हे पीक विमा केंद्र सरकारच्या असल्याने ते सर्वांच्या बँकेमध्ये जमा न होत फक्त या 12 ठराविक बँकेमध्ये जमा होणार आहे. या बँकेमध्ये खातं असलेल्या शेतकऱ्यांना प्राधान्य दिले जाईल की या 12 बँकेपैकी जिल्हा मध्यवर्ती बँक किंवा जिल्हा सरकारी बँक यांचा समावेश आहे, कारण सरकारकडून त्यांना बघा प्राथमिक मिळाली आहे. आता व्यतिरिक्त HDFC bank आहे, ICICI bank आहे, कोटक महिंद्रा बँक या खाजगी बँकेमध्ये पीक विमा सोडण्यात येणार आहे, कारण या बँकेमध्ये मोठी संख्येचे शेतकरीचे खाते आहे. आता शेतकरी मित्र बघा, आपण जे काय तुम्हाला खाते सांगितलेले आहे, आता बघा पुढील बँकेमध्ये सुद्धा हा पीक विमा जमा होणार आहे. आता जसं की बघा सर्वात महत्त्वाची बँक पोस्ट ऑफिस बँक. आता ज्या शेतकऱ्यांचे खातं आधार कार्डची लिंक आहे त्यांच्या खात्यात बघा बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. तसेच महाराष्ट्र बँक, आता महाराष्ट्र बँकेने बघा सर्वाधिक शेतकऱ्यांचे खातं उघडलेल्यामुळे याला प्राधान्य देण्यात आलेलं आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा बँक ऑफ इंडियासुद्धा आहे, स्टेट बँक ऑफ इंडिया, तसेच कॅनडा बँक, बँक ऑफ बडोदा या दोन महत्त्वाच्या बँकेमध्ये थोड्याच वेळात पीक विमा जमा होईल. या 12 बँका सोडून इतर बँकेमध्ये खातं असलेल्या पीक विमा जमा होण्याचे अडचणी येत असल्याचे कंपनीने सांगितलेले आहे. त्यामुळे तुम्ही यांच्या बँकेमध्ये खातं उघडलेले असल्याची खात्री करा. आता शेतकरी मित्रांनो बघा, आपण जे का तुम्हाला बँके सांगितलेलं आहे या 12 बँकेपैकी जर तुमचं खातं असेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. कारण की बघा कंपन्याने सांगितलेलं आहे की आपण जे का बँकेत निवडलेलं आहे त्याच्या व्यतिरिक्त दुसरं अकाउंट असेल तर त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा करायला थोडा प्रॉब्लेम जात आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या जिल्ह्यात किती टप्पे मिळणार आहे बघा, पहिल्या टप्प्यात कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार, कोणत्या जिल्ह्यात पैसे मिळणार बघा आज आणि उद्या आणि परवा अशा 3 टप्प्यामध्ये पीक विमा जमा होणार 14 जिल्ह्यात खालीलप्रमाणे आहे. आता बघा शेतकरी मित्रांनो कोणत्या जिल्ह्यात किती पीक विमा मिळणार आहे बघा, अकोला बघा सर्वात पहिले अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, लातूर आणि बीड या जिल्ह्याचा पहिल्या टप्प्यात समावेश आहे आणि जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाचा आदेश कृषी विभागाने दिलेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा त्यानंतरचा टप्पा आहे बघा बुलढाणा, जालना, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या बघा या जिल्ह्यामध्ये पीक विम्याचा वाटप होईल. नंतर बघा सातारा, रायगड आणि रत्नागिरी या जिल्ह्याचा देखील या 14 जिल्ह्याच्या यादीत समावेश आलेला आहे. त्यामुळे जर तुमचा या 14 जिल्ह्यापैकी कोणत्याही एक जिल्ह्याची शेतकरी असेल तर येत्या 3 ते दिवसात तुमच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम आता जमा होण्यास सुरुवात होणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो आता तुम्हाला खूप मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. आता शेतकरी मित्रांनो काल काही शेतकऱ्याला पैसे जमा झालेले आहे आणि आज काही शेतकऱ्याला पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला अजूनसुद्धा पैसे जमा झाले नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.